दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी तालुक्यातील तेरखेडा येथील नांदगाव रोडवरील प्राथमिक आरोग्य केंद्राजवळील संतोष फायरवर्क्स या फटाका कारखान्यात सकाळी नऊ साडेनऊच्या दरम्यान स्फोट होऊन आर सी सी बांधकाम असणारी खोलीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झाल्या. यात एका फटाक्याने कामगार गंभीर जखमी झाला. त्यास धाराशिव येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दुपारी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पवार कळंब यांनी घटनास्थळास भेट देऊन पाहणी केली. यावेळी वारंवार अशा घटना घडत आहेत, या घटना घडू नये यासाठी उपाययोजना करा अशा सूचना संबंधित कारखानदार आणि फटाका असोसिएशन अध्यक्ष कलाम सर यांना केल्या. मुळात या घटना घडण्यामागे प्रशिक्षित कामगार वर्ग नसणे, सुरक्षेचा अभाव, नियम डावलून क्षमतेपेक्षा जास्त उत्पादन करणे, सध्या तापमान त्रेचाळीस अंशाच्या वर आहे, अशा परिस्थितीत उत्पादन चालू ठेवणे अशा गोष्टी कारणीभूत आहे. या गोष्टींवर प्रशासनाने नियंत्रण ठेवले तरच या घटना टळू शकतील आणि कामगाराचे प्राण वाचू शकले असे जनतेतून बोलले जात आहे. गाव माझा न्यूजकरिता विलास गपाट, धाराशिव.